संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940, तसेच दुसरा नंबर 8999999866. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी अर्जंट विक्रीसाठी निघालेला ट्युशन एरियामधील 1 BHK flat घेऊन आलो आहे. हॉलमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला हा 1 BHK फ्लॅटचा अशा प्रकारे हॉल पाहायला भेटणार आहे. आणि या हॉलमधून या बाजूला आल्यानंतर आपल्याला कॉमन टॉयलेट बाथरूम अशा प्रकारे पाहायला भेटणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे किचन आहे. वॉलमध्ये रॅक वगैरे काढण्यात आलेला आहे आणि बाजूला युटिलिटी एरिया आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि किचनमधून या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला बेडरूम पाहायला भेटणार आहे. ज्यांना ट्युशन एरियामध्ये अर्जंट 1 BHK flat घ्यायचा असेल तर त्यांनी व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि लवकरात लवकर या फ्लॅटला व्हिजिट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम.